हाय, शुभ सकाळ मित्रांनो. चला, आज आमचा शेवटचा दिवस. चाललो आहे आम्ही आता नाश्ता करण्यासाठी. नाश्ता करून आल्यावरती 1:30 वाजताची ट्रेन आहे आमची. आणि आलाय नाश्ता करून आले?
घरी
नाश्ता करून आले का? चला मग. तर 1:30 वाजताची ट्रेन आहे. आता सकाळी नाश्ता करतो, थोडी काय खरेदी असेल ते ते करतो. नंतर मग पूर्ण बॅगा वगैरे घेऊन मग जातो स्टेशनला. तर चला, कंटिन्यू आपल्या व्हिडिओमध्ये. आम्ही आता निघतोय, बॅगा घेऊन चाललोय आम्ही रेल्वे स्टेशनला. हे बघा, अजून एक ट्रिप होईल बॅगांची. एवढ्या बॅग आहेत आमच्या, प्लस खरेदी केलेली आहे. पूर्वेश, उभा बघ कसं आहे उभा.
उचलून घ्या, उचलून.
तो मित्रांनो, इकडे मी आता हॉटेलमध्ये आले पार्सल घेण्यासाठी, कारण की 1:30ची ट्रेन आहे आणि दुपारचं जेवण समजा आता नाश्ता करूनच जाणार आम्ही. रात्रीचा काहीतरी घ्यायला गेलं, त्याच्यामुळे पार्सल न्यायला आलो आहे. आता वाजले 12:30. पार्सल केलं आम्ही, 5 जणांचा केला आहे पार्सल. बाकीच्यांना नॉनव्हेज पाहिजे त्याही नॉनव्हेज घेतलं आहे. आम्ही इकडे व्हेज घेतलं आहे. प्लस आत्ता दुपारच्या जेवणासाठी पण घेतलं आहे पार्सल. तर चला, निघतो आम्ही. हे बघा, इकडे आले हॉटेलमध्ये. सो बाकीचे सगळे गेले स्टेशनमध्ये. आत्ता मी माझा व्हेज घेतला इकडे इव्हिनिंगसाठी आणि आत्तासाठी मित्र गेला आहे बिर्याणी आणण्यासाठी. इकडे आलो आहे स्टेशनला, बाकीचे गेलेत. आता कुठे डबा आहे तो मला काय माहीत नाही, गेल्यावरती समजेल. हे बघा, इकडे आपली ट्रेन लागलेली आहे. आता बघूया कोण कुठे आहे. इकडे हसतेच ड्रेस बघून. हा, चला चला, पाण्याचं जार घ्या लवकर सगळ्यांना. बॉक्स ते बघ, ते ते घे ना, याच्याकडून हेच घे. सो चला मित्रांनो, हे बघा सगळे इकडे बसलेत आपली फॅमिली. हे इकडे बसले फॅमिली. हाय.
आम्हाला दाखवा गरिबांना.
आणि आमच्या इकडे शेर आमदार साहेब इकडे बसलेत मस्तच. बॉगी आखी दिली यांच्यासाठी. <laughs> आलो. बाकीचे पुढच्या डब्यात आहेत. तीन डब्यामध्ये वेगवेगळे डिवाइड केलेत. जसे शेट भेटलेत तसे घेतलेत आम्ही. चला, आपण जे डब्यामध्ये वेगवेगळे बसलेत त्यांना भेटून येऊ. नंतर मग जेवणाचा तयार करू. जेवण तयार करून जेवण घेऊया.
मॅरिड कपल अपना.
हे बघा, इकडे एक कपल बसलेत. चला, बाकीचे कुठे आहेत? हा, इकडे विराज बसलाय. झोपतोय का तू? झोपायला आलाय एवढ्या लवकर? चला, आता पुढच्या डब्यामध्ये जाऊया आपण, त्यांना भेटू. हे ये लवकर. चला, पुढच्या डब्यात जाऊ आपण. कोणत्या डब्यात बसलेत? B3 ना? B3. आम्ही B6, B6, B5 आणि B3 मध्ये बसलेत बाकीचे.
6, B5.
तर पाहूया, तिकडे जाऊन बघू आपण बसलोय.
B4 आणि B6, B3 मध्ये बसले.
B4 आणि B3.
B3 मध्ये आहे पुढचे आपले. हे बघा इथं.
हे बघा, यांचं चालू झालं इकडे. लवकरच लवकरच. हे जो अट्टल जुगार आहेत, अट्टल जुगार आहे या इकडे.
हे आपले मेंबर्स.
तुम्ही नाही काय केलं? तुम्ही काय टाइमपास करताय?
हा बघा, अजून
काय नाही, मोबाईल मध्ये. एवढा हाय रेट वाढला म्हणजे आधी नाही वाढवला. चला पुढे.
आम्ही
आम्ही B6 मध्ये आहोत. पुढे भेट देऊन येतो आम्ही. बघा, हे फॅमिली इकडे बसलेत. काय बोलताय तुम्ही? रमी खेळायला येणार की नाही?
या या या. आम्ही येऊ, तुम्ही येता इकडे का आम्ही येऊ तिकडे?
हा?
नाही, आमच्या तिकडे तुम्हाला या.
आम्हाला.
जास्त सीट तुमच्याकडे आहे.
हा.
महत्वाचं तुम्हाला जास्त आहे.
सानी बढोतरी आमची.
सो चला, आता आपले दोन मेंबर आहेत, त्यांना भेटून घेऊया.
3 मध्ये आहेत आपले दोन मेंबर.
B3 मध्ये आहेत ते, पुढच्या डब्यात आहेत.
चला.
खाली.
साहेब इकडे बसलेत अर्धे. तुम्ही तिघेच इथे? चार, बाकी तिकडे आहेत.
हमारा फॅमिली.
बघा, ऍडजस्ट करा.
हे बघा.
हा, इकडे आमची जाधव फॅमिली आहे. इकडे दोघे जण आहेत. दोन, एक आणि दोन. चला, संध्याकाळी ऍडजस्ट करू आपण.
ऍडजस्टमेंट ऍडजस्ट.
सर्वांना आता आम्ही भेटून आलोय. आता मस्त जायचा, जेवण वगैरे करायचं आणि मग आपला पत्ते पत्ते, टाइमपास चालू.
पत्ते. टाइमपास पत्ते आपले 20 रुपये, 50.
सगळे इच्छुक आहेत पत्ते खेळण्यास. आता बघूया काय होतोय, कोण जिंकतोय. काल रात्री चेतन पाटील जिंकलेले आहेत.
2000 जिंकला रात्री.
हा मग.
चला, आलो, सेटिंग लावून आलो आम्ही.
हे तुमचं झालं का?
ही आमची मावशी. मावशी तिकीट चेक करायला आले.
कधी आहे?
एक मिनिट.
हा.
तुला वरती टाकली? हा, डायरेक्ट टपावरती,
टपल्याच्या वरती.
टपल्याच्या वरती. हो हो, दोनों भी है. चला मित्रांनो, या.
या. जेवायला या.
या जेवायला. चिकन बिर्याणी आहे का डक बिर्याणी, तुम्हीच सांगा. जास्त कोणी इकडे डकच भेटतात. <laughs> आमचा पुरेश पण जेवते बघा. हे बघ. चिकन आहे इकडे, हा रायता आहे, हा लोणचा आहे, लेमन. पुरेश बघा कसा जेवतोय. हा chicken leg piece we can buy.
हाय कर पण बोल. नको करू, नको करू हाय. हा, मग नॉनव्हेज खातो.
सात.
तसं नको, एक.
चला चला, भेल बनवा भेल. कांदा किती आहेत? किती कांदे आहेत? दोनच कांदे आहेत? तीन होते ना?
तीन आहेत, तीन.
तुला वरती ढकलले डायरेक्ट दोघींना.
परमपुडी.
पुरणपोळी.
पुरणपोळी इकडे का जायचं बनवली
तर आमच्याकडे पाहुणे आलेले आहेत. पाहुणे असे कधी येत नाही. आता गणपती सीझन आले, त्याच्यामुळे पाहुणे
पाहुण्यांसाठी नाश्ता पाण्याची सोय करतोय.
आता डायरेक्ट जेवणाचीच वेळ झाली, तर जेवणच जा सगळ्यांनी. बघा, दोन डबल, दोन गाव सोडून इकडे आलेत पाहुणे. चहा पाण्याला आले, चहा पाण्याला.
दुसरे पाहुणे आहेत कुठे? कोण दिसतच नाही बाकी.
त्यांना अक्षता द्या ना. कोणता स्टेशन आलंय काय माहित. चला, आमचा लोकेशन चेंज झालेला आहे. आता दुसऱ्या घरी आलोय आम्ही, दुसऱ्या डब्यामध्ये आलोय खेळण्यासाठी.
काय करत, जागा कोण देत नाही आम्हाला. हे घ्या.
जागा देत नाही, बरोबर आहे. काय करणार?
Adjustment, adjustment.
Adjustment.
हे पोरी पाय ठेव कोणाच्या लागेल, इथे लोक आहेत.
थोडा टाइमपास.
कोणी येतात ना लोक.
300 रुपये. साईन काढायला लागेल, साईन काढायला लागेल.
हे घे, हे घे. तुमच्या आम्ही इकडे लगेच पडला.
पाहुणे, पाहुणे, पाहुणे इकडे आलेत आमच्या इकडे. तुम्ही.
बायकोनी पाठवला परमिशन.
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग मित्रांनो. चला तर मित्रांनो, आम्ही आत्ता पोहोचलोय रत्नागिरीला. वाजले सकाळचे 8:30 वाजलेत आणि पोहोचलोय रत्नागिरीला. अजून आम्हाला 12:30 पर्यंत, 12:30 वाजता पोहोचेल पनवेलमध्ये. तोपर्यंत अजून एन्जॉय करायचा बाकी आहे. टाइमपास पत्ते खेळणार आम्ही.
50ला 8. आई झाली तिथं केरळाला 50ला.
चला, नवीन दिवसाची नवीन सुरुवात.
एक दिवस खाली नाही.
<laughs> आम्ही सगळी बॅगा, चादरी गोदरी तिकडे ठेवलेले आहेत.
खरा सर कोणी इथं
बस बस, तू जाऊच नको तू, बस. आम्ही वरती आहोत.
हलाल ना मागास.
उत्तर पहिलाच गेले काय? अरे नेटच ना, तो हॉटस्पॉट चालू करील कुठून? चालूच आहे तो हॉटस्पॉट.
सर्व गर्दी तिकडे आले बघा.
आता द्यायचं होतं ना.
त्याचं द्यायचं होतं.
सो चला मित्रांनो, आता पनवेल स्टॉप येतोय, तर आम्ही अर्धी माणसं पनवेलला उतरतोय, अर्धे कल्याण जंक्शनला उतरतील. तर आम्ही भेटून येतो जेवढे जेवढे कल्याणला उतरणार ते. हे इकडे उतरणारे पब्लिक आहे. आपली एक कुठं सीट आहे? एक शीट कुठे गेली? चला, बाय बाय कर, भेटू आता नेक्स्ट पिकनिकमध्ये. चला. सो चला चला चला, बाय, भेटू भेटू. चला बाय, भेटू आता नेक्स्ट पिकनिक नंतर नंतर. चला अजून हा 31ला आपण भेटू. दत्ता शेठ फॅमिली.
आता उतरतो, चला आम्ही जोडीला. आम्ही
तुमची ए यांची बिदाई करायला आले, बिदाई. चला चला, अजून एक पिकनिक आपले फॅमिली राहिले, त्यांना भेटू.
2 बजे तक तो खाना कोई नहीं है.
अरे ह्यानी कचरा जागेवर मांडलं बघ.
सो चला.
Bye bye bye.
चला.
याला कुठे इथं आणले?
भेटूया आपण नंतरच्या पिकनिक मध्ये कुठेतरी, अशीच मस्त मजा करूया. चला आपले अजून चला संतोष शेठ.
भेटू चला.
भेटूया आपण पुढच्या वर्षी कुठेतरी अशा धमाल पिकनिक मध्ये. सो मित्रांनो, सर्वांना भेटून झालेलं आहे. आता आमची उतरायची वेळ आलेली आहे. तर स्टेशन आता येईल 15 मिनिटात, उतरतो. ऍक्च्युली गाडी सांगितलेली पण गाडी काय आणली नाही मित्राने. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर. चला बाय बाय. चला सगळ्यांना बाय बाय. भेटू आपण नेक्स्ट पिकनिक मध्ये कुठेतरी लांब. चला चला चला. आता बॅग कसे न्यायचा तो प्रॉब्लेम आहे. गाडीत आहे पण बाहेर.